नमस्कार माता भगिनींनो, तर आज रक्षाबंधन आहे आणि आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये या ठिकाणी पाठवले जाणार आहे पात्र महिलांच्याच खात्यामध्ये. तर जवळपास सव्वीस लाख महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला आहे. तर आता ज्या महिला अपात्र आहे त्यांची पडताळणी या ठिकाणी कशा प्रकारे केल्या जाणार आहे आणि कोणकोणते कागदपत्रे तुमची तपासले जाणार आहे याबाबतची माहिती समोर आलेली आहे. तर हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. आणि सर्वात महत्त्वाचं तर लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठं गिफ्ट या ठिकाणी aditi tatkare madam नी महिलांना दिलेलं आहे. तर ही गिफ्ट कोणत्या जिल्ह्यात मिळालेलं आहे हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडेल. तर अगोदर aditi tatkare madam नी काय म्हटलेलं आहे हे बघून घ्या.
हे आपल्या महानगरपालिका ज्या आहेत राज्यातल्या त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून पहिल्या टप्प्यात ही योजना आणलेली आहे आणि आज कोल्हापूर शहरामध्ये याचं वितरण होत आहे. याचा विशेष आनंद आहे. जवळपास सात सातशेपेक्षा अधिक अर्ज आम्हाला आलेले आहेत. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ज्यांची संपूर्ण प्रोसिजर, रजिस्ट्रेशन, ट्रेनिंग, लायसन्स हे सगळं कंप्लीट झालेलं आहे त्यांना आम्ही आज ही रिक्षा उपलब्ध करून दिलेली आहे, ई रिक्षा. आणि उद्दिष्ट जे आम्ही कोल्हापूरसाठी साधारणपणे महानगरपालिका क्षेत्रासाठी ठेवलेलं आहे ती यंदाच्या वर्षीचं चारशे रिक्षांचा.
खरं तर लाडक्या बहिणींचा देखील या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. लाडक्या बहिणींचे पैसे किंवा त्यांची जी अंतिम यादी आहे ती फायनल कधी केली जाणार आहे, कारण पुरुषांचा देखील यामध्ये समावेश आढळलेला आपल्याला पाहायला मिळाला.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायला ही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनीमधून जातच असते, ती लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी असो का आणखीन कुठली योजना असो, ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनीमधनं ती जात असते. आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं, महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता, जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे <clears throat> आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे जे नियम आणि निकष आहेत. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली, त्यानुसार आम्ही ती प्रक्रिया सुरू केली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा, तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे. त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार, ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार, जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल. <coughs> जी.
या योजनेच्या रकमेमध्ये काही वाढ होणार आहे का?
नाही, एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचं आहे की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे, कुठेही बंद होणार नाही.
तर महिलांना संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे पिंक रिक्षा हे वाटप करण्यात आलेला आहे. मग चारशे महिलांना या ठिकाणी पिंक रिक्षा रक्षाबंधनाच्या दिवशी देण्यात आलेला आहे आणि या पिंक रिक्षाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वितरण केले जाणार आहे. जवळपास दहा हजार महिलांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या रिक्षाचं वाटप होणार आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये जवळपास सव्वीस लाख महिला या ठिकाणी अपात्र केलेल्या आहे. तर ह्या महिलांना आता काय करावं लागेल, तर कोणकोणते कागदपत्र जवळ ठेवावं लागेल, याबाबतची माहिती स्वतः अंगणवाडी सेविकेमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. बघा तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची गरज भासणार आहे. तर
पातळीवरील महिला व बालकल्याण विभागाच्या अंगणवाडी सेविकांमार्फत ही अपात्र लाभार्थी शोधण्याची मोहीम सुरू करण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये एकाच घरातील दोन पेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. मात्र दोन पेक्षा जास्त आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटात न बसणाऱ्या तब्बल सव्वीस लाख महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं होतं. या महिलांची यादी महिला व बालकल्याण विभागानं तयार केली आहे.
निकषांवर सध्या पडताळणी सुरू आहे. त्यामध्ये एका घरातील दोनपेक्षा जास्त महिलांनी जर अर्ज केलेले असतील तर त्याची पडताळणी सुरू आहे आणि एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातल्याच महिला यामध्ये पात्र ठरतात. या वयोगटाच्या बाहेरच्या जर महिला असतील तर त्यांना सुद्धा यामध्ये अपात्र करावं लागेल. तर या दोन्ही बाबींची पडताळणी सध्या जिल्हाभरात अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सुरू आहे.
दोन निकष दिलेले आहे, दोन प्रकारचे हे दिले आहे. एक म्हणजे वयोगट सांगितले आहे, एकवीस ते पासष्ट मधली कोणती महिला जास्त आहे का किंवा एकवीसच्या आतमध्ये आहे का, काही बोगस कागदपत्र देऊन भरले आहे का, अशा प्रकारची तपासणी करा. त्यांचा निर्गम उतारा पहा, टी सी पहा, अशा प्रकारच्या कागदाची तपासणी करा. आणि तीन जर महिला असेल तर त्याच्यातल्या दोघीले पात्र ठरवा आणि एकीले अपात्र ठरवा, अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. टॅक्सधारक, वाहनधारक फोर व्हीलर आहे का त्याची तपासणी करा, फोर व्हीलरचा काही नंबर वगैरे असं असं वि घरात जाऊन विपा म्हणजे घरोघरी जाऊन चौकशी करा, असे आदेश दिलेले आहे.
लक्षात ठेवा, ज्या महिला अपात्र झालेल्या काही कारणास्तव तर आता त्याची पडताळणी केल्या जाणार आहे आणि पडताळणी झाल्यानंतरच तुमची योजना पुढे सुरू राहणार की नाही राहणार हे माहिती पडणार आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं, ज्या घरामध्ये तीन महिलांनी आपला लाभ घेतलेला आहे त्यापैकी कोणत्याही एका महिलाचा या ठिकाणी हप्ता बंद केला जाणार आहे. तर तुम्हाला ठरवायचं आहे की कोणत्या लाडक्या बहिणीचा हप्ता या ठिकाणी बंद करायचा आहे आणि कोणत्या दोन महिलांचा हप्ता या ठिकाणी चालू ठेवायचा आहे. तर जेव्हा सर्वे होईल तुमच्या घरात हे तुम्ही त्या ठिकाणी सांगू शकता. ठीक आहे महिलांनो, व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.